नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. टाकळीत महालक्ष्मी यात्रेनिमित्त राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडेंच्या हस्ते ढोल स्पर्धेचे उद्घाटन. टाकळी तालुका मिरज येथे श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने बुधवारी धनगरी ढोल स्पर्धा झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांसह प्रमुख ग्रामस्थ व मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. येथे झालेल्या धनगरी ढोल वादन स्पर्धेचे प्रथम बक्षीस दहा हजार रुपये रोख रक्कम व ढाल असे होते. सदरचे बक्षीस हे महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन यांच्याकडून देण्यात आले आहे. या बक्षिसाचे वितरण राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते अविनाश भगत, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, अरुण गडकरी, राजू अण्णा पाटील, सुनील पाटील, चंद्रकांत इटनाळ, राकेश लोंडके, पोलीस पाटील संजय माने, राकेश लोंडके, पप्पू गुरव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात स्पर्धा संपन्न झाल्या. येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त बुधवार ते शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजीपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. धनगरी ढोलवादन स्पर्धेवेळी टाकळी व पंचक्रोशीतील शेकडोंच्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.